हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. एक परिपूर्ण पोशाख म्हटलं तर साडी आहे, ज्यामध्ये सौंदर्य अधिक उठून दिसते. साडी घालून मिरवण्यात जो आनंद आहे ना, तो दुसऱ्या कोणत्याच आउटफिटमध्ये नाही. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशन ट्रेंडमध्ये असलेल्या साडीचे दोन नवीन प्रकार आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही नवीन साडी घेणार असाल तर अशा पॅटर्नच्या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. सध्या अशा ब्युटीफुल प्युअर टसर फॅब्रिकच्या सोलेर कलरच्या एम्ब्रॉयडरी वर्कच्या सॉफ्ट साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीच्या बॉर्डरवर क्रॉस थ्रेड केलेले असून संपूर्ण साडीवरील एम्ब्रॉयडरी ही पूर्ण वेगवेगळ्या कलरचे थ्रेड वापरून केलेली आहे. त्यामुळे या साड्या अतिशय कलरफुल वाटतात. या साडीसोबतचा ब्लाऊज पीसही अतिशय सुंदर अशा थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्कचा आहे. या ब्युटीफुल साडीमध्ये 6 कलर ऑप्शन्स आहेत. अशा डिझायनर पॅटर्नच्या साड्या नेहमीच यंग, स्मार्ट आणि स्टायलिश लुक देण्यास मदत करतात. जर तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्कच्या साड्या नेसायला आवडत असतील तर ही युनिक डिझाईन वर्कची साडी खास प्रसंगी नेसण्यासाठी ट्राय करा. तसेच सध्या अशा टेम्पल इरकल पैठणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर लायनिंग जरी डिझाईन आणि जरीबुटी असून कॉन्ट्रास्टिंग बॉर्डरमध्ये या साड्या असल्याने खूपच स्मार्ट दिसतात. या साडीच्या पदरावर युनिक डिझाईन वर्क असल्याने या साडीचा पदर खूपच आकर्षक वाटतो. या डिझायनर पैठणी साड्या दिसायला जितक्या सुंदर आहेत ना, तितक्या सॉफ्ट आहेत, कम्फर्टेबल आहेत. या साडीमध्ये सर्व कलर सुंदर आणि सुंदर कलर कॉम्बिनेशन आपल्याला पाहायला मिळते. या साडीची किंमत 1400 ते 1500च्या दरम्यान आहे. अशा साड्या नेसल्यावर खूपच रिच, रॉयल आणि एलिगंट लुक देतात. जर तुम्हाला पैठणी साडीमध्ये न्यू डिझाईन ट्राय करायची असेल तर या पॅटर्नची साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.